jalgaonच्या नांद्रा गावात आता सर्वपक्षीय नेत्यांना गावबंदी करण्यात आली आहे. केळी पीक विमा, शेतमालाला हमीभाव मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही लोकप्रतिनिधीनं गावात येऊ नये अशा आशयाचे बॅनर्स आहेत ते गावाच्या वेशीवर लावण्यात आले आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचा प्रचार करणं नेत्यांना कठीण सुद्धा जाणार आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी, सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, jalgaonमधून आपण ही महत्त्वाची घडामोड पाहतोय ज्यामध्ये सर्वपक्षीय नेत्यांना आता गावबंदी करण्यात आली आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. मात्र आपण जर दुसरीकडे बघितलं तर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते अजून देखील मार्गी लागलेले नाहीयेत. जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांचा केळी पीक विम्याचा प्रश्न अजून देखील मार्गी लागलेला नाहीये. आपण बघितलं तर यावर्षी शेतकऱ्यांवर अनेक संकट आले होते, त्यात केळी पीक विम्या केळी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, तसेच इतर पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे.
हो. हम्म, हम्म. हम्म.
कापूस हा अजूनही शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे, शेतमालाला भाव नाही. त्यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी आक्रमक झालेले आहेत आणि पाचोरा तालुक्यातील नांद्रा या गावातील शेतकऱ्यांनी गावाच्या वेशीवर बॅनर लावून लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी गाव लोकप्रतिनिधींनी आणि राजकीय नेत्यांनी गावात येऊ नये असं निषेध व्यक्त करत बॅनर लावलेला आहे.
हम्म. हो.
जर गावात प्रचार करण्यासाठी कुठल्याही पक्षाचा नेता किंवा लोकप्रतिनिधी आले तर त्यांचा अपमान करण्यात येईल.
हम्म, हम्म.
जोपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही, हमीभाव मिळत नाही, तोपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षांनी या ठिकाणी प्रचाराला येऊ नये अशी माहिती शेतकऱ्यांनी दिलेली आहे.
हम्म. हो, हो. नक्कीच सचिन, हो. हम्म. नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.